आज दौंड तालुका पाटसगाव या ठिकाणी सर्वसामान्य जनतेसाठी आज मी प्रचारासाठी आलो असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीनंतर जे काय गोरगरीब जनता दौंड तालुक्यातले आमचे मतदार यांच्या हिताच्या गोष्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर या नात्याने मी सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या लोकसभेला आपण तुतारी चिन्हावरील बटन दाबून सुप्रिया सुळे यांना प्रचंड बहुमताने विजय करावे असे मी आपणास आवाहन करतो. तसेच या सर्वांच्या जे काय समस्या असतील त्या समस्या लोकसभेनंतर मी शब्द देतो की ह्या सगळ्या समस्या यांच्या मार्गी लावण्याशिवाय मी राहणार नाही आणि दौंड तालुक्याचा कायापलट सुप्रिया सुळे आमच्या देशाचे भावी पंतप्रधान राहुलजी गांधी आणि आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीमध्ये थोड्याच दिवसात इथला कायापलट केल्याशिवाय राहणार नाही, एवढेच आवाहन करतो.
आज पाटस स्टेशन या रोडला डोंगरेश्वर नगर येथील सर्वच माझे बहुजन वर्गातले राहणारे रहिवासी यांच्या काही समस्या म्हणजे आतापर्यंत 40 वर्षे झाले ह्या लोकांच्या इथं स्थायिक असून यांच्या कुठल्याही नोंदी घेण्यात आलेल्या नाही त्यांच्या राहत्या जागेच्या. म्हणजे आतापर्यंत फक्त इथल्या स्थानिक लोकांवरती मगरुरीच करण्यात आली, कारण की हा बहुजन समाज आहे आणि हा आपल्याला काय करू शकत नाही अशा भूमिकेने इथनं दौंड तालुक्यातले जी काही राजकीय लोकांनी जी हुकुमशाही चालवली ती हुकुमशाही येणाऱ्या 2024 नंतर किंवा ह्या लोकसभेनंतर कुणाची राहणार नाही अशी ग्वाही रोहित बनकर या नात्याने प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस या नात्याने मी देतो. तसेच या लोकांच्या सुप्रियाताईंनी निवडून आल्यानंतर या येथील किती रहिवासी आहेत? 2166 मतदान ही तुतारीला होणार आहे हे शब्द देतो आणि इथे सुप्रियाताईंनी येऊन या लोकांची गाठ घ्यावी आणि यांचा विषय मार्गी लावा एवढंच आवाहन करतो. रामकृष्ण हरी
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी
माझी शिक्का मारून देणार.
पहिले एकदा सांगा सगळ्यांना.
रामकृष्ण हरी.
आज केडगाव दापोडी या ठिकाणी माझा सगळ्यात गोरगरीब आणि भटक्यामुक्त समाजाचा नंदीवाला समाज, या समाजाला आत्तापर्यंत कुठलाही न्याय मिळालेला नाही. फक्त आश्वासनं देण्यात आली आणि त्यांची कुठलीही पूर्तता करण्यात आलेली नाही. तर मी रोहित बनकर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, OBC विभाग, काँग्रेस. आज मी या नंदीवाला समाज त्यांच्या इथं आलो आहे. त्यांच्या जी काय समस्या आहेत इथल्या स्थानिक, मी त्या समस्याची मी एक यादी काढलेली आहे. तर ती यादी मी पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना लाईव्ह, म्हणजे हे सगळं महाराष्ट्रभर जाणार आहे, तर लाईव्ह करून दाखवतो. प्रथमतः या माझ्या समाजाच्या अडचणी, जागेच्या नोंदी. आज किती वर्ष झालं इथं राहतोय?
30 वर्ष झाले.
30 वर्ष झालं माझा हा समाज इथं राहतोय. बरं, हे सगळं करून खाणारे लोक आहेत, म्हणजे बाहेरगावी जाऊन फिरून मजुरी करून मुंबई पुण्याला इकडे तिकडे फिरत असतात. प्रथमतः त्यांच्या नोंदी जागेच्या, गटार लाईन. आज मी इथं बघितली परिस्थिती, इतकी बिकट परिस्थिती आहे की इथं गटार लाईन नाही. आणि केंद्र शासन किंवा महाराष्ट्राच्या वतीने आवाहन केलं जातं की स्वच्छ भारत सुंदर भारत. आज भाजपच्या काळामध्ये इतकी बेकार परिस्थिती झाली आहे की सांगायची परिस्थिती नाही आहे. दुसरा माझा रस्त्याचा प्रॉब्लेम, तिसरा जातीचे दाखले, जात पडताळणी, Aadhaar card, PAN card, rationing card, ह्या गोष्टी काही लोकांना अजूनपर्यंत पूर्तता झालेली नाही. प्रथमतः मी शासनाला आवाहन करीत इच्छितो की या लोकांच्या तातडीने मागण्या मंजूर कराव्या आणि आमच्या आघाडीच्या वतीने आमच्या सुप्रियाताई सुळे ज्या आता लोकसभेच्या उमेदवार आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छितो की ताईंना की आपण हा सगळा समाज तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला ग्वाही देतो की हे सगळे तुमच्या पाठीमागे आहे, पण ज्या दिवशी तुमचा निकाल लागेल त्याच पहिल्या दिवशी तुम्ही या समाजा, माझा नंदीवाला समाज यांच्या इथे येऊन यांच्या हस्ते पहिला सत्कार स्वीकारावा आणि त्यांच्या जे काही ह्या मागण्या आहेत त्या मागण्या तातडीने आपण दिल्ली दरबारी मांडून निकाली काढाव्या, एवढेच आपणास आवाहन करू इच्छितो.
आणि आता आमचे बंधू नंदीवाला समाजाचे जे महत्त्वाचं म्हणजे शिक्षक आहेत. नंदीवाला समाजाचा असं समजू नका की नंदीवाला समाज आहे, शिक्षक पण आहेत, असे शिकलेले पण आहेत. एक दोन मिनिटं ते त्यांच्याकडे देतो.
नमस्कार. आता रोहित बनकर साहेबांनी जे आपली अडचण ज्या समाजाच्या वतीनं असल्या जे काय अडचण आहे त्या अडचणी मांडण्याचं काम साहेबांनी आपल्या प्रसार माध्यमांद्वारे त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आपण वास्तविक पाहतो की हा जो समाज आहे हा रोज रोटी कमवण्यासाठी किंवा भटकंती करण्यासाठी अनेक गावोगावी फिरत असतात आणि अनेक समस्या ज्या निश्चितपणाने त्यांना वारंवार येत असतात. तर अशा पद्धतीनं काही ज्या शासनाच्या दरबारी लागणारे जे काही शासकीय कागदपत्र जे असतात ते कागदपत्र सुद्धा ह्या लोकांकडे अवेलेबल नाही. ह्याला कारणीभूत काय की अशिक्षितपणा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की या लोकांना राहण्यासाठी घराची अडचण किंवा काही रस्त्यांची अडचण किंवा पिण्याची पाण्याची जी अडचण ज्या निश्चितपणाने आपल्याला समाजाच्या वतीने जे आपण प्रश्न या ठिकाणी मांडणार आहोत तर त्या प्रश्नाला ज्या निश्चितपणाने सगळ्या लोकांची जे असणारी जे काही गांभीर्यता किंवा जे काय अडचण आहे ह्या अडचण मी सगळ्यांसमोर मांडत आहे. प्रथमतः साहेबांनी सांगितलं की जे काय गटर लाईन असेल किंवा रस्त्याची अवस्था असेल किंवा ते सभामंडपाचं काम असेल, ज्या ह्या सर्व बाबी ज्या आहेत की समाजाला किंवा इतर सामान्य लोकांना जगण्यासाठी ज्या अन्न वस्त्र निवारा ह्याची प्रथमतः त्याची गरज असते. पण हे सगळं आता म्हणता येईल की ह्या लोकांना अन्न वस्त्र निवाराची गरज तर आहेच, पण छताची सुद्धा गरज आहे. आणि आपण पाहतो की या लोकांची असणाऱ्या डोक्यावरची छत हे निश्चितपणाने ज्या काही लोकांच्या माध्यमांद्वारे त्या लोकांच्या डोक्यावरचे छत उडालेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की जे गेल्या 30 वर्षापासून हा जो भटका समाज म्हणजे नंदीवाले समाज ह्या ठिकाणी म्हणजे दापोडी नंदीवाले वस्ती ह्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांना शासनाच्या कुठल्याही सुविधा ह्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. आणि एवढंच नाही, जर आपण रेशनिंग काढलं किंवा ज्या रेशनिंग येतं त्या रेशनिंगमध्ये सुद्धा साहेब त्या रेशनिंगमध्ये सुद्धा काही लोकांचे काटछाट सुद्धा होत असते. जिथं 10 किलो जे धान्य मिळतं त्यांना 5 किलो दिले जाते. म्हणजे अशा पद्धती सुद्धा शासनाच्या मार्फत आपण हे सगळं पूर्ण करावं अशी मी अपेक्षा बाळगतो.
प्रथमतः आत्ता मी आवाहन करू इच्छितो, आपले देशाचे भावी पंतप्रधान राहुलजी गांधी होणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष नानाभाऊ पटोले तसेच महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री यांना बी आवाहन करू इच्छितो आणि आमच्या आघाडीच्या वतीने सुप्रियाताई यांना बी आवाहन करू इच्छितो की ह्या समाजाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. तसेच मी इथल्या प्रशासनाला बी खडसावून सांगत आहे, ह्या समाजाला जर रेशनिंगमध्ये जर काय तुम्ही फेरफार केला तर तुम्हाला तुमची खैर केली जाणार नाही, एवढंच मी रोहित बनकर आवाहन करतो आपणास.
ऐकून घ्या दोन गोष्टी. आम्ही 30 वर्षापासून आम्ही राहिलेलो आहे. आमची राहून आमच्या काही सोयी झाला नाही म्हणून आम्ही तुमच्याकरता मी तडफडतो. आमचा ताई दत्ता घेतला मला 30 वर्षापासून. दत्ता घेतल्यावर आम्ही खासदार निवडून आणला. निवडून आणल्यावर बाकी.